नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर. Galli Te Delhi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. shivsena प्रमुख Balasaheb Thackeray यांना हिंदू हृदय सम्राट अशी पदवी जनतेने दिली, मात्र शरद पवार यांना जणू ती मान्यच नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी Balasaheb Thackeray यांच्या जयंतीनिमित्त त्यांना श्रद्धांजली वाहताना बाळासाहेबांची व्यंगचित्रकला आणि मराठी माणसाचा स्वाभिमान एवढे दोनच उल्लेख करून बाळासाहेबांचे प्रमुख तत्व म्हणजेच हिंदुत्व हेच आपल्या ट्विटमधून गायब केले. Balasaheb Thackeray हे प्रखर हिंदुत्ववादी नेते होते. महाराष्ट्रासह देशात हिंदुत्वाचा अंगार पेटवण्यात त्यांचं मोठं योगदान होतं. बाबरी मशिदीच्या जागी भव्य राम मंदिर व्हावं हे त्यांचं स्वप्न होतं. ते स्वप्न कालच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पूर्ण केलंय आणि याचा उल्लेख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये आवर्जून केलाय. परंतु शरद पवारांनी मात्र Balasaheb Thackeray यांच्या हिंदुत्वाचा आपल्या ट्विटमध्ये अजिबातच उल्लेख केलेला नाही. नेमकं काय होतं शरद पवार यांचं ट्विट? तर ते लिहितात की shivsena प्रमुख Balasaheb Thackeray हे सामाजिक प्रश्नांवर आपल्या कुंचल्याच्या माध्यमातून भाष्य करणारे एक कुशल व्यंगचित्रकार होते. आपल्या अमोघ वक्तृत्वाद्वारे मराठी माणसाच्या मनात त्यांनी एक धगधगता स्वाभिमान जागृत केला. मराठी माणसाच्या हितासाठी नेहमीच रोखठोक भूमिका घेणारे shivsena प्रमुख स्वर्गीय Balasaheb Thackeray यांना जयंती दिनी विनम्र अभिवादन.